बरेच जण म्हणतात की भूतांची varat देखील असता, पण ह्यो खरो प्रकार हा की लोक उगाच कायो सांगतात. ह्या सगळा अनुभव घेतलेल्या माणसाकच कळाक शकता. आणि असोच काहीसो अनुभव एका कुटुंबियांनी घेतलेलो असा. ते ganpati गावाकडे जाऊक निघाले होते आणि रात्रीच्या वेळी रस्त्यात त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो तो प्रकार ऐकून तुम्ही पूर्ण हादरूनच जाशाल. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. सगळ्यात आधी ganesh चतुर्थीच्या तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. बाप्पा तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण करो, चांगलं आरोग्य देवो आणि घरात आनंदी आनंद करो, हीच मी बाप्पा चरणी तुमच्यासाठी प्रार्थना करतोय. तुमच्या कुटुंबियांका सुद्धा ganesh चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ह्याच निमित्तान आजचो अनुभव मी तुमच्यासाठी खास घेऊन इलेलो आसय. पण त्याआधी ह्या व्हिडिओक नक्की लाईक करा आणि अजून ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर आठवणीन सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, मी अनमोल देसाई. आज मी आणि माझ्या कुटुंबियांनी गणपतीच्या आदल्या दिवशी घेतलेलो एक भयंकर अनुभव सांगणार आसय. आपण बऱ्याच लोकांकडसून ऐकतो की रात्रीची भूतांची varat निघता, पण ह्यो प्रकार आम्ही स्वतः अनुभवलेलो आसव. आता झाला काय तर आम्ही तुमका सांगतय. ganpati इले होते. गणपतीक गावात आमचं घर असा, थंय आमी ganesh चतुर्थी साजरी करतव. माझे पप्पा एकुलते एक असल्यामुळे तांकां दरवर्षी गावाकडे जावचा लागता. आमी सगळेजण मुंबईक स्थायिक आसव, पण सणवार इले की आमी संपूर्ण कुटुंब गावच्या घराकडे जातव. तर त्या वर्षी सुद्धा आम्ही गावाकडे जावक निघालो होतो. तेव्हा आमची स्वतःची फोर व्हीलर होती. गणपतीच्या आदल्या दिवशी आम्ही गावाकडे जाऊन पोचणार होतो आणि मग सगळी साफसफाई करून बाप्पाची मूर्ती आणून पूजन वगैरे करणार होतो, जसे सगळेच करतात. पण त्या दिवशी जो काय प्रकार घडलो त्याचो आम्ही स्वप्नात देखील विचार करूक नाही होतो. गाडयेत एकूण 6 जण होते. मी, माझी बहीण, पप्पा, आई, मावशी आणि मावशीचे मिस्टर ते सुद्धा गावाकडेच जायत होते. असे आम्ही 6 जण एकत्र गावाकडे येऊक निघालेलो. पण त्यावेळी गेले 2-3 दिवस मुसळधार पाऊस पडलो होतो आणि तो काय थांबाचं नाव घेत नाही होतो. रेल्वे वगैरे उशिरान धावत होते. पण ganpati म्हटलं की जावचा तर लागणारच होता, कारण आमच्या व्यतिरिक्त गावाकडे तसं दुसरा कोण करणारा नाही होता. म्हणून आम्ही एक दिवस आधीच निघालो होतो. रात्रीची वेळ होती, मुसळधार पाऊस पडतच होतो आणि बरेचसे बातमी इलेले की जागोजागी दरड कोसळले असत, आमकां भीती होती की आता आमकां जावंक गावता की नाय, पण आता जा काय होता ता गणपतीच्याच हातात, कारण तोच आमकां कसो तरी सुखरूप पोचवीत अशी आमकां आशा होती. बघता बघता आम्ही एका मेन हायवेक लागलेलो. रात्रीची वेळ होती, 8 वगैरे वाजले असतील. आमच्यासोबत बरेचसे भक्त गावाकडे जाऊक निघाले होते, ज्यामुळे मरणाचा ट्रॅफिक रस्त्यावर होता. पण नशीब सगळे गाडयेत चलत होते. वाटेत तसा काय घडलेल्याची बातमी इली नाही होती. 9-9:30च्या दरम्यान आम्ही एका धाब्यावर जेवक थांबलो. जेवण करत असतानाच अचानक थंय लावलेल्या टीव्हीवर बातमी इली की मुसळधार पावसामुळे घाटातले काही रस्ते खचले आहेत, झाडाबिडा पडली आहेत, ज्यामुळे यंदा गावकरी खोळंबले आहेत, बरेचशी गाडये त्या ठिकाणी अडकले अशी काहीशी बातमी अचानकच न्यूजवर येऊक लागली. ता बघून आम्ही घाबरलो, आता करायचं काय? आणि तेवढ्यातच एक गाडी त्या धाब्यावर लागली आणि त्याच्यातला कुटुंब आमच्याच बाजूच्या टेबलावर येऊन बसला होता आणि तो आपापसात चर्चा करूक लागला की आता पुढे जायचा कसा. ते म्हणत होते की ते पुढे गेले पण वाटेत पूर्ण ट्रॅफिक जाम असा, झाडाबिडा पडली आहेत आणि रस्ते खचले आहेत, ज्यामुळे आजची रात्र काय पुढे जाऊ गावाचा नाही. त्यामुळे मग ते परत मागे इले. ता सगळं ऐकान आम्ही तर पूर्ण हादरलो. आता जायचा कसा ह्यो मोठो प्रश्न होतो. सगळीच माणसं थंय अडकली होती. आता मग पुढे जाऊन फायदोच काय, रस्तो बंद हा तर मग पुढे जातलवच कसे? त्यामुळे आम्ही त्या धाब्यावरच विचार करत होतो की आता करायचं काय, ट्रॅफिक सुटाची वाट बघायची की मग त्यांच्यासोबतच थंय जाऊन अडकायचा, कायच आमकां कळत नाही होता. तेवढ्यात थंयचोच एक लोकल माणूस ते इलेल्या कुटुंबाक सांगाक लागलो की आतल्या गावासून एक मार्ग असा, ह्यो सगळो दरळ मदींत पडलो हा, पण भोंवंडो मारून फुडें गेला की तुमी सहज फुडें जावंक शकतास, पण 2-1 तासाचं अंतर वाडतला. ता सगळा ऐकान ता कुटुंब चर्चा करूंक लागला की तसा पण ह्यो दरळ आता रातोरात कोण उचलतला, झाडां बिडां कापूक 3-4 तास तर निघान जातले, त्यापेक्षा ह्यो माणूस सांगता तसो आतल्या रस्त्यान गेलो तर कदाचित आपण सुटाव आणि गावाकडे पोचाव, असा काहीसा ते म्हणाक लागले. ता सगळं ऐकान पप्पा मग तेंका म्हणाले की खंयचो रस्तो हा आमकां सांगा. आनी बघता बघता त्या माणसान आमकां सांगितल्यान की कसा जायचा, पण तो बोललो की तो रस्तो जरा बरो नाया, त्या रस्त्यान शक्यतो कोण जायत नाय. पण त्या दुसरा कुटुंब होता ता मनाक लागला की आपण दोघांनी एकत्र जाऊया, म्हणजे तशी काही भीती नाय. बघता बघता आम्ही दोघांनी ठरवलं की आपण एकत्र त्या रस्त्यान जाऊया. आणि मग त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून लगेचच त्या माणसान सांगितलेल्या आतल्या रस्त्यान जावंक लागलो. पाऊस तसोच पडा होतो.
मुख्य रस्त्यावरसून जाणं जवळजवळ अशक्यच होतं. सकाळ झाल्याशिवाय थंयची माती वगैरे बाजूक करणं, झाडां पडलेली उचलणं जवळजवळ अशक्यच होता. त्यामुळे थंय 4-5 तास अडकण्यापेक्षा 2 तासाचो भावंड मारून गेला तर पोचाव असो विचार करून आम्ही आपले दोघवले जण त्या छोट्या रस्त्यान जावंक लागलो. रस्तो तसो कच्चोच होतो आणि जागोजागी खड्डे पडले होते, पण बाकी काय पर्यायच नसल्यामुळे आम्ही त्या रस्त्यान जायत होतो. त्या रस्त्याच्या आजूबाजूक कोणचीच मानवी वस्ती दिसत नाही होती. संपूर्ण जंगली भाग होतो. आम्ही आपले डुलकी काढत होतो, कारण जेवण नुकताच झालेला. पप्पा गाडी चालवत होते. आमची गाडी सगळ्यात पुढे होती आणि त्या कुटुंबियांची आमच्या मागोमागच चला होती. तेवढ्यात आमका रस्त्याच्या कडेक एक झाड दिसलं आणि त्याच्याकडे आमचं लक्ष वेधलं गेलं, कारण त्या झाडाच्या गोल पूर्ण नारळ बांधलेले होते. जवळजवळ 50च्या वरच असतील. पण या झाडाक नारळ कोणी बांधल्यात? आमकां वाटलं की गावकऱ्यांचं काहीतरी देवस्थान असत म्हणून एवढो काय आम्ही लक्ष देवक नाय. आम्ही आपले थंयसून फुडें निघालो आणि तेवढ्यात माझे पप्पा गाडीचो हॉर्न वाजोवंक लागले. मगातपासून तो रस्तो पूर्ण मोकळो होतो, मग अचानक हे हॉर्न कशाक वाजवतात? आमचे डोळे उघडले. आम्ही समोर बघतो तर रस्त्याच्या कडेक ही 10-12 माणसां घोळको करून चलत होती. लांबना आमकां पहिल्यांदा काय कळालं नाय. पप्पा म्हणाले, ही माणसां रातची चलतत खंयत, मगातपासून तर एकाव घर वाटेत गावलं नाय. जसे आम्ही त्या माणसांच्या जवळ जाऊन पोचाक लागलो तेव्हा आमकां खरा कायता कळाला. ती एक लग्नाची varat होती. 7-8 माणसां नाचत, नवरा बायको उभी होती आणि सगळी जुनी वाद्य होती. त्यांचो आवाज येत होतो आणि त्याच तालावर मागची लोकं नाचत होते. ता बघून आई म्हणाली, एवढ्या रात्रीची varat कशी काय इली? कारण शक्यतो संध्याकाळची लग्न होईत नाही, दुपारचीच होतात आणि varat संध्याकाळपर्यंत घराकडे जाता. पण हय तर 9 वाजत इले होते, तरी देखील थंय 20-25 माणसं त्या वरातीत उभी होती आणि ते आपले सरळ रस्त्यान चलत होते. पप्पांका आपल्या वाटलं की गावागावांची वेगळी प्रथा असता, ह्यांची काहीतरी वेगळी असत, म्हणून त्यांनी हॉर्न वाजवून गाडी बाजूसून पुढे काढल्यानी. आणि तसं बघता बघता आमच्या मागसून जा कुटुंब येत होता ता सुद्धा वरातीच्या पुढे इला आणि आम्ही थंयसून पुढे निघालो. पण तेव्हापासून गाडयेत आमची हीच चर्चा होती की पहिल्यांदाच रात्रीची varat आम्ही बघितलं. पण त्यानंतर जो काय प्रकार आमका दिसलो तो बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सराकली. ती varat पार करून आमकां 5 ते 10 मिनटात झाली होती. तेवढ्यात परत तसोच काही माणसांचो घोळको रस्त्याच्या कडेसून जाताना दिसलो. जशी आमची गाडी जवळ जाता तसं आमकां दिसला की ही सुद्धा एक लग्नाचीच varat आसा. लोकां नाचत होती, नवरा बायको चलत होती. ता बघून पप्पाने आई म्हणाले, ह्यो काय प्रकार हा?
ही रात्रीची लोकं varat खंय काढून चलली हत, दोन दोन लग्नां, असा तर शक्यच नाही होता. पण तरीसुद्धा पप्पा म्हणाक लागले की कदाचित काहीतरी वेगळी प्रथा असतली यांची, लग्न नसताला या ह्यो काहीतरी गावातलो वेगळो सण दिसता. म्हणून त्यांनी परत गाडी बाजूसून हळूवार पुढे नेल्याने आणि मागची गाडीसुद्धा पुढे इली. आम्ही दुसऱ्यांदा त्या सगळ्या माणसांच्या घोळक्यांका पार करून पुढे गेलो होतो. पण त्यानंतर जो काय प्रकार आम्ही बघितलो त्या प्रकारान आमची तर चांगली तणतणली. 5-1 मिनटां झाल्यानंतर तसोच प्रकार परत घडलो, पण ह्या वेळेक ती varat उलट्या दिशेन आमच्या बाजूक येवंक लागली आनी जशी आमच्या गाडयेची लायट त्यांच्या तोंडार पडता तेव्हा आम्ही त्या माणसांचा खरा रूप बघितलं. तुमका खोटा वाटत, पण ती माणसां नाय होती, तो काहीतरी भयंकर भुताटकीचो प्रकार होतो. कारण त्या माणसांचे चेहरेच नाय होते, पूर्ण काळो कुट्ट आणि डोळे बिळे काय त्यांचा दिसत नाही. म्हणजे थोडक्यात त्यांचं वर्णनच मी शब्दात करूक शकत नाही, इतक्या भयंकर अवताराची ती माणसं होती. ता बघून माझे तर हातपाय थरथर कापाक लागले. पप्पा घाबरले. आई म्हणाली, हो ह्यो काय प्रकार हा, ह्यो काहीतरी भयंकर प्रकार हा, तुम्ही काहीतरी करा. आई खूपच घाबरली होती. पप्पांनी कसाबसा तिका शांत केल्याने आणि ताबडतोब त्यांनी गाडी कडेक नेल्याने आणि बाजूक ती गाडी पूर्णपणे लावून गाडयेचे लाईटी बिटी काची बिची वर करून घेतल्याने ते म्हणाले, अजिबात आवाज करू नको, गणपती बाप्पाचं नाव घेवा, काय नाही होचा. आम्ही जा दृश्य बघितलं त्या दृश्य आमच्या मागसून येणाऱ्या कुटुंबांसुद्धा बघितल्यान ते हो घाबरलेच असतले. पण जेव्हा त्यांनी पप्पांका गाडी बाजूक लावून बंद बिंद करताना बघितल्याने ता बघून ते सुद्धा आमच्या मागोमाग गाडी लावून लाईटी बिटी बंद करून बसले. आणि अक्षरशः ती वेळ मी तुमका सांगाक शकत नाही इतकी भयंकर होती की ती भूतांची varat बघता बघता आमच्या जवळ येऊक लागली. आम्ही पूर्ण चिडीचीप बसलो होतो. आई मनोमन गणपती बाप्पाक गाराणा घालूक लागली. तिने सांगितल्यान की तुझ्यासाठी आम्ही येत होतो, पण वाटते त्या मोठा भयंकर संकट इला, त्या संकटासून तू बाबा बाहेर काढ आमका. ह्या वर्षी आम्ही 11 दिवस तुझी सेवा करू असा काहीसा देवाक गाराणा घालून ती मनोमन गणपती बाप्पाचं नामस्मरण करूक लागली. माका तर काय सुधरतच नाही होता. बघता बघता ती varat आमच्या गाडयेच्या बाजूक इली. माका वाटलेलं की आता आमचं काय खरा नाय, ही आमका सोडूची नाय, पण नशिबान तसा काय घडला नाय. पण जेव्हा त्या माणसांका बाजूसून जाताना मी बघितलंय तेव्हा अक्षरशः अंगार काटो इलो होतो. कशी तरी ती varat आमच्या गाडयेच्या बाजूसून पास झाली आणि त्यांच्या गाडयेच्या जवळ गेली. पण तेंकाव त्यांनी काय करूक नाय. ती माणसां सुद्धा मनोमन गणपतीचो धाव करत होती. देवाच्या कृपेन ती varat बाजूसून निघान गेली. कोणाकच त्यांनी काय त्रास देऊक नाय. कदाचित बाप्पाचोच आशीर्वाद आमच्या पाठीशी होतो. आणि मग त्यानंतर आम्ही हिम्मत करून गाडी पुढे नेलो. पुढे जाताच आमका वाटेत एक बोर्ड दिसला.
ज्यावर लिहिलेलं होतं पुढे एक मंदिर आहे. ता बघून आम्ही पटकन म्हटलं की लवकरात लवकर ह्या मंदिरात जाऊ कया. तसे आम्ही लगेचच वाटेत काय मंदिर दिसतं काय बघत होतो, पण तसं मंदिर काय गावलं नाही. पण तेवढ्यात आमचं लक्ष एका झाडाकडे गेलं. तसाच झाड ज्या ह्या आधी सुद्धा आमका एकदा दिसला होता, जेका 50 एक नारळ झाडाक बांधलेले होते. ता बघून आई म्हणाली की कदाचित ह्याच मंदिर असतला. तिने पप्पांका सांगितल्यान की हय गाडी थांबवा, आपण बघूया काय ता. तसं पप्पांनी थंय गाडी थांबवल्याने आम्ही गाडीसून खाली उतारलो आणि आमच्या मागचा जो कुटुंब होता ता देखील आमका बघून खाली उतारला. देव प्रचंड घाबरले होते. तसे आम्ही सगळेजण त्या झाडाच्या जवळ गेलो. थंय खूप काय काय ठेवलेला होता, नारळ, हळदी, कुंकू आणि एका देवीचो फोटोसुद्धा होतो. आम्ही थंय जाऊन पाया वगैरे पडलो. आमका कळत नाही होता की आता पुढे जायचा की नाही. आई तर म्हणत होती की आपण रात्रभर हयत थांबाया, हय असलो तर आपल्या काही एक होऊचं नाही, कारण तो सगळं प्रकारच इतकं भयंकर होतो की पुढे गेल्यावर परत काहीतरी असं दिसलं तर मग आमचा काय खरा नाही. पण तेवढ्यात आमका मागसून एक आवाज इलो, तो एका वयस्कर माणसाचो होतो. बघता बघता त्या झाडाच्या मागसून एक बसलेलो माणूस उठलो आणि तो घोंगडी घेऊन पुढे इलो. आम्ही एका क्षणासाठी घाबरलो, पण त्या देवाचं स्थान होता ज्यामुळे भूताटकी तर येऊ शकत नाही, म्हणून थोडं आमच्यात धीर इलो. तेवढ्यात तो माणूस म्हणालो, देवीसाठी एक नारळ नक्की हय बांधा, ही देवी तुमचं रक्षण करीत आणि तुमका सुखरूप घराकडे पोचवीत. हयसून जो वाटसरू जाता तो देवीक नारळ दिल्याशिवाय जाऊक शकत नाही, तशी हयची प्रथाचा. तुम्ही असेच गेलास तर कधीच ह्याच्यासून बाहेर नाही पडा शकत. एवढा बोलान तो आपलं चलत चलत खंय तो निघान गेलो. पण त्या माणसाची वाक्य ऐकल्यावर आमच्या अंगात एकदम शहारेच भरले होते. तशी आई म्हणाली की आपल्या काही नारळ बांधूनच जाऊचा लागतला. तेव्हा आम्ही गणपतीसाठी सगळा घेऊन जायत होतो. गाडयेत पूजेचं सामान होतं, नारळ बिरळ सुद्धा होते. पप्पांनी लगेच ते काढल्यानी हळदी कुंकू सगळं आईन काढून घेतल्यान आणि जा काय ते करूक गावात ता सगळं आईन केल्यान, नारळ बिरळ बांधल्यान. दुसऱ्या कुटुंबियाकडे सुद्धा नारळ नाही होतो, पण आम्हीच दिलं. त्यांनी सुद्धा आमच्याकडसून तो नारळ घेवन त्या झाडाक बांधल्यानी आणि पाया वगैरे पडून आम्ही मग गणपती बाप्पाक गाराणा घातलं आणि थंयसून पुढे जावंक निघालो. आणि खरोखरच त्या देवीन आमचं रक्षण केल्यान, कारण त्या सगळ्या प्रकारानंतर ती भुतांची varat आमकां परत काय वाटेक गावाक नाय आनी आमी सुखरूप मुख्य रस्त्याक जावन पोचलो. आनी मग थंयसून कशे बशे गावाकडे गेलो. पहाट होऊन गेली होती, पण शेवटी गणपती बाप्पान सुखरूप आमका घराकडे आणल्या नव्हता. त्यानंतर मग लगेचच आम्ही साफसफाई केलं, सगळा घर पुसान काढलं आणि मग पुढच्या दिवशी गणपती बाप्पा इलो. आईन सांगितल्याप्रमाणे 11 दिवस आम्ही गणपती ठेवणार होतो. याआधी आम्ही 5 दिवसच गणपती ठेवायचो. कामानिमित्त आमका लवकर जावचा लागायचा, पण बाप्पान आमका एवढ्या मोठ्या धर्मसंकटासून वाचवल्या नव्हता की त्याच्यासाठी 11 दिवस सेवा करणं म्हणजे कायच नाही. त्यामुळे आम्ही 11 दिवस गणपतीची सेवा केलं आणि सगळा काही व्यवस्थित पार पडला आणि मग नंतर मुंबईक निघानिलो. पण त्या वर्षी जो काय प्रकार गणपतीक जाताना आमच्यासोबत घडलो होतो तो आम्ही आणि आमच्यासोबत जा कुटुंब होता आम्ही दोघवले कधीच तर विसराक शकत नाही. इतकं तो सगळं भयंकर प्रकार होतो. ही गोष्ट आम्ही बऱ्याच जणांका सांगितलं, पण बऱ्याच लोकांका ह्या सगळा खोटा वाटला. पण ह्यो अनुभव आम्ही स्वतः घेतला होतो. भूतांची varat ही दिसता, पण त्यासाठी तशी वेळ आणि जागा असूची लागता. कदाचित आमची वेळ खराब होती म्हणून आमका ता सगळो अनुभव गावला, पण बाप्पाचो आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळे त्या भुताटकीक आमकां कांयच करूंक जमला नाय. बाप्पान आमकां सुखरूप थंयसून भायर काडल्यान. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो एका कुटुंबान घेतलेलो ह्यो तेंचो एक भयंकर अनुभव, जो तुमकां कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमकां जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि पुन्हा एकदा तुमका सगळ्यांका ganesh चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन ठीक रात्री 10:30 वाजता.